नमस्कार मंडळी, शेजारी जे महाराष्ट्रातील जे ज्येष्ठ झेंडा पंच आहेत धनवडे बापू ते आहेत. मित्रांनो, आम्ही निघालो आत्ता कर्जत जामखेडला, पण स्ट्रगल किती असतो बघा. म्हणजे लोकांना दिसतं फक्त झेंडा पाडणं आणि गाड्या सुटणं, पण त्यासाठी बापू स्वतः स्वतः चालवतो चालवतो ना गाडी.
स्वतः गाडी
कुठेही असला तरी तुम्ही स्वतः म्हणजे स्वतः गाडी चालवून परत तिथं दिवसभर.
स्वतः गाडी चालवली, झेंडा टाकायचं,
होय बर. आणि आता काय काय पट्ट्या वगैरे तुम्ही त्या बनवून घेता?
पट्ट्या घेतलेले बनवून.
होय.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy n yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा.
एवढं सगळं म्हणजे मैदानात प्रत्येक असता, एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आता गाडी चालवणं म्हणजे कंटाळा वगैरे येत नाही का?
आता कंटाळा काय करायचं,
कारण स्टॅ काय त्यात बैलगाड्या स्टॅमिना टिकून राहणं, कारण हा काय करता त्याच्यासाठी.
हे महत्वाचं आहे.
म्हणजे कसा विषय आहे की आपण एवढं ट्रॅव्हलिंग केल्यानंतर माणसाला विश्रांतीची गरज असते, पण तुम्ही आता झेंडा धरणार.
हो हो, दिवसभर उभं
बापू, जेवणाचं वगैरे कसं नियोजन असतं म्हणजे काय तू, कारण तुम्हाला
नाही करण्याचं मी जेवून येतो, येताना डबा घेऊन येतो आपला स्वतःचा.
हा हा कारण कसं तुम्हाला तिथं वेळ नाही, बाकी सगळ्या लोकांना वेळ भेटू शकतो, पण झेंडा पंचाला म्हणजे कंटिन्यू अलर्ट राहावं लागतंय.
हा हा हो,
होय. महिन्यात किती मैदान करताय बापू आता?
दहा पंधरा.
पंधरा, दहा पंधरा बुक. बर. आता कसं आहे, आपण तर ट्रॅव्हलिंग मित्रांनो बघा बघताय तुम्ही, ट्रॅव्हलिंग वगैरे चालू आहे बघा, सगळ्या गोष्टी चालू असतात. पण बापू अजून एक, आता तुम्ही तर झेंड टाकताय, पण नवीन पिढी का तयार होत नाही?
नवीन पिढीला थोडासा अनुभवाचा कमी आहे.
हम्म
अनुभव म्हणजे कसं आहे, त्याला लय रिक्स काम आहे झेंड्याचं, हे सोपं नाही वाटते माणसाला. जेव्हा झेंडा टाकतो याला का ही होते, त्याला अनुभव लागतो, सगळ्याची ही पाहिजे, त्याला सहकार्य पाहिजे. तसं मला कसं महाराष्ट्रानं आता मान्य केलंय की बापू धनवडे झेंडा कुणावर टाकत नाही, किंवा मोठा लहान ही सगळं सर्व सगळे समावेशच मी घेतो.
हम्म
म्हणजे दुजापणा करायचा नाही कुठल्याही गोष्टीत.
बरोबर. हो हा हा
तर टिपतो झेंडा मला असा पाहिजे की बिनव्यसनी पाहिजे, त्याला व्यसन नसलं पाहिजे नाही.
नाही, तुम्ही भारी मुद्दा.
नुसतं तंबाखू घेतली मागून तरी माणसाला दुसऱ्या पुढच्या शेजारच्या माणसाला डावट येणार, तेव्हा हे काहीतरी त्याचं काहीतरी दोघांचं तोडमाळ झाले, हा, त्यामुळे तेवढा डावट येतो.
बर बर
त्यामुळं माझ्या माहिती कोणाला शंभर टक्के झेंडावाला हे बिनव्यसनी पाहिजे.
बर बरोबर. पण आता बैलगाड्या तुम्ही पाहिलं पण तर व्यसनाधीनता म्हणजे आहे आपण कितीही नाही म्हटलं तरी.
नाही नाही, व्यसनामध्ये झालं का नाही की कुठल्या ह्याच्यात ते अडकला अडकला की मग तो संपला मग ते झेंडावाला.
बर
हा की म्हणणार मग त्याला कुठली ती ला लाल आली आली की संपलं मग त्याचं काय, म्हणजे त्याला तो कुठेतरी गावला गोतला की त्याचा परिणाम मग मग थोडं ही होतो.
बरोबर बरोबर बरोबर.
आता सगळ्या गोष्टी नाही, सगळ्या गोष्टी अशा साध्य माझ्याकडे बी होत नाही त्या, एखादी चूक माझी बी होणार आहे.
हम्म.
हा माणूस आहे आपण किती.
बरोबर, शेवटी माणूस आहे तुम्ही. पण आता मला ही सांग की आमिष काय काय येते तुम्हाला काहीतरी
मग आमिष आमिष तरी तुम्हाला सांगण्याच्या पडायला इतकी आमिष मला आलती, पण आपण त्याला ते ही ही सोडलं, पाळलो नाही आपण त्याला.
बाळला नाही. बर.
त्यामुळे ते आपल्या महाटानं मला एवढी मोठी श्रीमंती दिली, एवढी मोठी श्रीमंती म्हणजे मला महाराष्ट्र मी श्रीमंत असतील पण माझ्या एवढा श्रीमंत कोण नाही झाला.
हा हा बरोबर.
मी म्हणजे लोकात ना, पैशात नाही, लोकमतात मी आता जास्त श्रीमंत मोठा आहे एवढा.
हा हा बरोबर. ते बैलगाड्या जिथं जिथं आहेत ते
बरं बैलगाड्या शर्यतीत श्रीमंत मी मोठा झालो आता, म्हणजे हा तिथं तेवढ्या श्रीमंत मोठा झालो.
हो खरं, जिथं जिथं बैलगाड्या शर्यत आहेत तिथं तुमचं नाव आहे.
म्हणजे का पैशां नाही पण मनानं आणि माणसांच्या त्या एखाद्याच्या दृष्टिकोनातून म्हणजे कामातून मी लय मोठा झालो, कामातून श्रीमंत लय मोठा झालो.
हा बर
म्हणजे एखादं ते काम आहे ते पार पाडून मी एवढा मोठा श्रीमंत झालो.
बर.
म्हणजे मला तुम्ही सांगा आता मी एक कोटी रुपये घ्या देऊ हे करूया, माणसं किती पैसे कसे घालायचे नाव कमवायचे बघा लावा बघा की, पण आपण कोणाकडून पैसे घेणार नाही, कोणाकडून काय घेणार नाही, त्यामुळं मग आट झालंय.
कस आता हा हा बरोबर बरोबर बर. पण बापू मग हा
बघा तुम्ही तुमच्या लाईव्हवर बघा, परत तुमच्या Instagram बघा, काय मला जा मा हे काय कोण बापू धनवडे ओळखतं, पण अख्ख्या महाराष्ट्राला झालं ना बापू धनवडे.
हा बरोबर बर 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 दात शंभर टक्के.
हा पण ते बापू धनवडे व्यसन नव्हतं काय नव्हतं, ते एक स्वार्थ नव्हता, त्यामुळे ते बापू धनवडे आता महाराष्ट्रात श्रीमंत झालेला आहे.
हम्म हम्म.
हा
बापू दिवसभरात शेड्यूल कसं असतं? आता आपण आता आपण तुम्ही गाडी हाणत हाणत मुलाखती दे देतात का तसं?
हो, आता जायचं का तिथं जायचं, जेवायचं, की आपलं गट पकडतो आपलं बसायचं, बसलं की आपलं आपलं काम का चालू करू टाकायचं.
हा हा. समजा मैदान संपलं, मैदान संपल्यानंतर म्हणजे कसं काय, म्हणजे मैदान घरी येता परत दुसऱ्या दिवशी बी मैदान म्हणजे तीच.
हा काय काय ठिकाणी असते की आता लगेच बघा लगेच महिना दुसरं असतं की लगेच आपलं लगेच जायचं, लगेच आपलं आपलं काम घरचं करायचं आणि ते आपलं चालूच आहे.
हम्म हम्म. घरी काय काय काम म्हणजे काय शेतीवर?
घरी मग म्हशी आहे त्या, शेती भरपूर आहे.
होय होय.
हो पण आता महाराष्ट्राला आता मला सांगा तुम्ही, मला दररोज फोन येते ती बापू बापू तुम्ही मोकळा आहे का की आमच्या गावाला जेन टाकायचे, पण मी बी एकच माणूस आहे ना, किंवा दररोज मला काय हे होणार नाही.
हम्म हम्म हम्म.
हा किंवा मी एक दोन दिवसाड एक दोन दिवसाड आपलं की आपलं फ्रेश झालो की जायचं आपलं.
नाही, बरोबर बरोबर. पण पुढची पिढी बापू तुम्ही तयार केली पाहिजे ना, कारण तुमच्या नंतर कोण मग असा प्रश्न होतो ना.
नाही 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 अशी पिढी आता ज्याला ज्याला आवडायचे ना आपलं त्यानं व्हावं असं माझं म्हणणं आहे. अख्ख्या महाराष्ट्राला मी पुरू शकतो का?
हा हा
हा
आता इथे तरुण पिढीलाही कसं आहे म्हणजे बैलगाडा मालक व्हायचे, कोण पुकारणार होणार, पण झेंडा पंच होणार मी बघितलं नाही, कमी आहेत पण तो ते हँडल होत नाही त्यात.
आणि हँडल त्याला रिक्षा त्याला लागते. बसा मला कसं आहे अख्ख्या महाराष्ट्रानं मान्य हे केलेलं आहे की बाबा बैलगाडी क्षेत्रातले बैल सगळे बैलगाडीवाले मला मी कसं एखाद्याला कोणाला हातूड लागला कोणाला काय ती मान्य करतील बाबा ह्याच्याकडून म्हणजे तो स्वतःचाच आहे, माझ्या काय त्यात स्वार्थ नाही की बाबा की आपण त्याचं बा हे करायचं नाही, हा बांधाला बांध रेटायचं नाही आपल्याला.
हम्म हम्म बरोबर.
की माझं कसं एक तत्व आहे की बाबा तुम्ही तुमच्या रेषेत थांबा, तुमचं तुम्ही जावा.
हम्म
हा पण तुम्ही ते पुढे जाऊन गाडी किती हाणायची ती तुमच्या डोक्याने ठरवायची की बाबा ही आपल्याला ही गाडी पुढे जाऊन टाकायची.
बर.
आता जवळजवळ एक नव्वद ते शंभर टक्के ड्रायव्हर तर म्हणते ती की बापू तुम्ही असला की कसं वाटतं आम्हाला गाडी हाणाय गावती की बाडी बाबा कमी कमी तरी तुमच्याकडून शंभर टक्के म्हणजे फॉल होत नाही गाडी, नाही फॉल नाही गाडी झाली की गाडी ड्रायव्हरला ताणाय गावती, ड्रायव्हरला गाडी ताणाय गावती की ड्रायव्हर अजून चालतो, मग त्याचाच त्यांचा ते शो होतो.
हम्म
म्हणून ते ड्रायव्हर ड्रायव्हर लोक बी आणि सुट्टी मेकर बी म्हणते ती की आयोजकाला की बाबा बापू असून द्याल झेंड्या ते बाबा मैदान बी लागते ते.
बरोबर. हम्म कारण काय माहितीये का, तुमची भूमिका खूप महत्वाची आहे मैदान जर पूर्ण व्यवस्थित व्हायचं असेल तर.
हा हो
आणि पण होय बापू, आता तुम्ही तर सगळी बघतात, खरं खरंच म्हणजे जे गाडा मालक आहेत त्यांच्यामुळे मैदान लेट होतात का, म्हणजे फायनल होत नाहीत काय?
काय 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 माणसं गाड्या मला एखादा चुकीच गावतो की सगळी गाड्या मला काय चुकीचं नाही त्याचं म्हणायचं आपण.
हा हा
एखादा होता काय काय मला त्याला न ऐकतं कोकरा गेला बा ऐकून नाही आलं तर मग ती मग उशीर लेट होत, पण तरी पण आपलं सावध राहणं, लवकर येणं आणि लवकर हे करणं, अजून वेळेत मैदान होतील तयार.
बर. समजा आता तुम्ही हा मुद्दा सांगताय, वेळेत मैदान व्हायचे असेल तर कुणा कुणाची जबाबदारी असली पाहिजे? फक्त म्हणजे काय काय जण म्हणतात की ठीक आहे झेंडा तुम्ही पाडताय बैलगाडी मालकाचे आहेत, पण वेळेत मैदान व्हायचे असेल तर काय केलं पाहिजे?
हा नाही नाही बैल मालकांनी आपलं कसं आहे स्टेजपाशी येणे, आपली गाडी किती नंबर लागली काय झालं हे सगळं लक्ष जाऊन पटकून गाडी आपली बैलाला पाणी करायचं आणि लगेच गाडी आपली झोपायचं आपली लगेच आलाय, असं प्रत्येकानं एक तत्व ठेवलं तर आपल्याला उजेड सकाळ फायनल घ्यायला येते.
हम्म बर बापू, पहिलं तुम्ही फक्त कोरेगावातच झेंडा टाकायत ना, जे पारंपरिक मैदान होतं कोरेगाव.
हो मी पहिलं कोरेगाव पारंपरिक आमच्या गावची यात्रा आहे भरून आता अंगा आई जोगेश्वरी त्याच्या मा यात्रेला आकितीला मी ती झेंडा टाकायचो.
हा बर, मग ही कोणी तुम्हाला रिकमेंड केलं, म्हणजे कोणी सांगितलं की?
हा आमच्या गावचे तर मला थोडी आवड होती, गावचीच माणसं आमच्या मागची जुनी माणसं होती, कोरले अण्णा असतील, परत ते सोपन अण्णा असतील, संपत अण्णा असतील, यांच्या माध्यमातून आपल्या त्यांच्यापाशी आपलं मी थांबायचो.
हा
तर त्याच्या आता म्हणजे टाक पोरा तुझ्याकडं, तर आपलं मी टाकायला लागलो. तेव्हापासून मला आवड आली की ती आपली आवड आली, पण ते तेव्हापासून मी लहान असताना बसलो, पण मी बी या कुठल्या वेळेस मी आरी गेलो असतो तर मी बी एवढा म्हणजे हे झालं नसतो.
किती? हा हा बरोबर. तुम्ही मित्रांनो जाणीवपूर्वक बापू सारखे मुद्द्यावर व्यसनाधीनता म्हणजे आमिष कुठलं दाखवता येत नाही, म्हणून बापूंचं ती पारदर्शकता आहे झेंडा पाडण्यात.
हा हा
पण बापू कोरेगावात मी आत्ताच म्हणलं कोरेगावात झेंडा पाडायचा, पण बाहेर कोणी तुम्हाला सांगायला सुरुवात केली, पण कसं एवढ्या लांब कसं पोहोचला?
एक विकास सर कुमटे, एक औंधचा विकास एक आहे, आणि एक आमच्या ते दोघं ती काय ती त्या दोघा चौघांनी मला बाहेर नेले झेंडा काय विजय अण्णा पुसेगाव अशी दोघा चौघांनी आपलं नेलं मला बाहेर.
बर. हा, कुठली कुठली लोक तुम्हाला म्हणजे सहकार्या बाबतीत म्हणजे कसं की बाबा गाडी माग सर सारतात किंवा बैल मागे घेतात ती करतात
नाही बैलगाडा क्षेत्रातले आता जवळजवळ शंभर टक्के माणसांना माहीत झाले की बाबा जो माणूस आहे ते व्यवस्थित आहे, म्हणून मला कुठलाही माणूस मला असा त्रास देत नाही.
आहे ना?
एखादा हातून खातो पण तो मागे गाडी करतो बाबा ते बाबा नको, त्या माणसाला पटत नाही, तो माणूस आपला योग्य करतोय आणि तो सगळ्यासाठी करतोय, माझ्या एकट्यासाठी नाही म्हणतो.
हा, काय कधी झाले का बापू कधी आपण कसं तुमचं तुम्ही मागे सरत असता गाडी चुकून आज सोड लागला काय लागला तर परत म्हणजे असं भांडणं वगैरे काय तर झालं का?
हा भरपूर भरपूर वेळ झाली ते, पण तेव्हा ते माणूस मी नवीन होतो तेव्हा ते लागायचे माणसं वाईट थोडीशी माझ्या आगावायची, पण तरी मी काय करायचो ते समजून सांगायचं, अरे माझ्यासाठी नाही, ते तुमच्यासाठी, ही माझ्यासाठी नाही तुमच्यासाठी, मी काय कुणावर चेंड टाकणार नाही, तुम्ही पुढे जाऊन बघा, म्हणजे कुठं तुमच्याला दोन माझ्याचा जरी माणूस बसवा किंवा झेंडा कुणा टाकतोय तर काय असे मी दोन चार वेळा माणसं मी हाताने ओढून तुमच्यातली बाबा बसा, तेव्हा काय काय माणसाला पटले, परत काय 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 माणसं कळायला लागले बाबा ह्यो काय आता परत काय ते बाबा कोणावर झेंडा टाकत नाही, ते आपलं म्हणजे हातून मारतोय, योग्य माणूस आहे असं महाराष्ट्राला हे झालं.
हा, बरोबर बरोबर. आता मी तुम्हाला नेहमीच विचारतो आणि ते प्रेक्षकांना ऐकायला नेहमी नेहमी आवडतं, तुम नेहमी नेहमी आवडतं की तुमच्या आयुष्यातले असे चांगले उठ उठी असणारी बैल सांगा मला.
हा
तुम्ही माग
नाही नाही आता आता भरपूर बैल आहे ते, आता भरपूर म्हणजे आता माणसाला काय झालंय की बाबा हे झाले माणसाचं बा बैलांचं बी लक्ष झालंय, बा बैलांना बी मा बैलांना बी काय आलंय बापू आहे झेंड्याव.
हा हा का?
हो हो आता बैल बी माझ्याकडे बापू बापूच करते ती.
हा, नाही तरी तुम्ही म्हणता की म्हणजे असे चाणाक्ष बैल कुठले आहेत झेंड ज्यावेळेस पडतात लगेच परदेशीने क्विक सुरुवात करतात असे?
नाही आता सगळी सरासरी आहे ती, पहिली जुनी वेगळी होती, आता नवीनची वेगळी पूर्ण, ती आता बैल बी आता नवीन सगळी.
हा, जुनी सांगा की बैल काय काय लोकांना माहित कळू दे, कारण तुमचा खूप मोठा अनुभव आहे, जेवढी वय.
आता जुन्या काळातली बैल वेगळी होती हो, लय वेगळी.
हा, कशी वेगळी
आता म्हणजे ती रेशो थांबायची बघायचं सगळीकडे. आता तर कलियुग आलाय आदत आणि हे दुसरा, त्यामुळे त्याला कळालं मी आदत मध्ये पळतोय का दुसऱ्यात पळतोय आणि कुठं त्या झेंड्यावाल्या लेखते.
काय मत आहे हो बापू तुमचं, आदात मैदान असावी का नसावी?
नाही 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 मी आता बॅट दिली की परवाशी की बाबा आदत आदत दुसरा तर दुसरा आणि ओपन तर ओपन,
हा, काय तरी सगळं मिक्स नसावं का?
ना, सगळं मिक्स नसतं. अहो पहिले काय हे होतो का तुमचं?
हम्म, आदत नव्हतं.
आदत नव्हतो.
हम्म.
पहिली आमच्या कोरेगाव जुनी माणसं आहे ती ती माणसं असं बारकं एखादं खोंडा आलो आड्यात त्याला पळवून देत नव्हती.
हा,
ए बाबा ही बारीक खोंडा इथं पळवायचं नाही अजिबात.
बरोबर.
हा
आणि तुम्ही ही बी बापू बघितलं असेल, पहिलं गाड्या बाद करणं करण्याचं कल्चर होतं की लेट आलं तर बाद.
हो पहिलं.
हा
आता वाईज कसं आहे, वरची कमिटी वाईज कडक झाली का नाही कडक, तेव्हा आहे बाबा गाडी पाच मिनिटं झाली बाद करा, ती बाद केली तर तुम्हाला सांगतो लवकर मैदान होईल.
हा गा बर. अजून बैलगाड्यात काय काय सुधारणा बापू पाहिजे तुमच्यानुसार? कारण कसं तुम्ही सगळं जवळ न बघताय सगळ्या गोष्टी, अनेक माणसांशी तुम्ही बोलत असता.
नाही हो, प्रत्येकाला गुलाला ह्यो पाहिजे असतो, तो त्याच्या प्रयत्नाला करतो, आपण त्याला काय म्हणायचं.
हा हा
फक्त त्यांनी सगळ्यांनी वेळेत गाडी आणणे, झोपणे, सगळं व्यवस्थित लवकर करणे, गाडी नोंद करणे लवकर पाटकून, शेवट त्याच्या नशिबात त्याला गुलाल मिळणार, आपल्याला मिळणार आहे का?
हम्म
हा त्याच्या नशिबात काय असेल ती मिळणार. पण ते ज्यांनी वेळा करता आपली महाराष्ट्राची परंपरा टिकल नाही तर टिकणार नाही.
हा बर, बरोबर.
हा
तुम्ही महाराष्ट्राची परंपरा म्हणताय. बैलगाड्यात अजून एक मुद्दा तुमच्या संबंधित आहे, झेंडा संबंधित. आता काय झालंय, थोडं तंत्रज्ञान वाढतंय, म्हणजे मागं कॅमेरा आलेत किंवा काय आलेत, तर त्याचा बेनिफिट होतोय का म्हणजे गाड?
हा हाय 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 पेमेंट. आता मी माझ्या स्वतःच्या त्या पट्ट्यावर केलते का नाही, आता त्या पट्ट्यामुळं कोणत्या सांगितलं बाबा पट्ट्याच्या पुढं आले पाहिजे की बाबा पुढं पंच बाद करते ती, तेव्हा झाले चांगले पर म्हणजे मी आले म्हणजे माणसाच्या मला बैलगाड्याला वाटतं समाधान की बाबा एका रेषेत सुटले की आपल्या गाड्या आपल्या बसू शकते आपली गाडी.
हा हा हा. बापू जाता जाता मला घरच्यांचं सांगा की, कारण तुम्ही बाहेरच कंटिन्यू, तर तो बॅलन्स कसा साधता घरच्यांचं?
हो हो हो
कारण आपण कुटुंबाबरोबर नसणं हे शेवटी कुटुंब वेळ दिला पाहिजे.
घर घर घरची लक्ष्मी पाहिजे पहिली चांगली, तिच्या पायात लक्ष्मी आहे तर आपलं सगळं आहे.
वा. हम्म.
तिनं तर तिच्या तिच्या पाहून मी एवढं बाहेर पडतोय, ती सगळं मागचं बाकीचं हँडल करते, एवढं गुरांचं एवढं ही सगळं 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 आपल्याला काय बघायला लागत नाही. मी एवढं मला आता चालता मला मानधन मिळालं, मी माझ्या खिशात ठेवत नाही, घरी गेलो की लक्ष्मी हातात देतो तेव्हा ती लक्ष्मी वाढते.
गा
आता लक्ष्मी तुम्ही मिसळून खायची नाही तर तुम्हाला काय हा
बरोबर. मित्रांनो, अशा बापूंच्या गोष्टी ऐकतच राहाव्या असं आहेत, कारण त्यांचा अनुभव खूप मोठा आहे आणि सगळ्यात आपण म्हणून जवळनं बैलगाड्यात ते बैलांची सुट्टी असेल, सगळ्या गोष्टी बघत असतात. अनेकांना ते म्हणजे कटुबी बोल माणसं दुखवत असतील दुखवली जात असतील की बापू तुमच्या कुठे की?
नाही दुखावली ती, पण त्या माणसाला आपण परत कसं समजून प्रेमानं घ्यायचं जे आपल्या हातात पाहिजे त्याला.
हा
दादा परवा आमची बी लई लई ठिकाणी माझी भांडणं झाली, पण त्याच्या पा पाठाने हात फिरवा, बाबा माझं मी माझ्यासाठी नाही तुमच्यासाठी चाललंय.
हा ना हा
आता हे महाराष्ट्राचा ह्यो खेळ बंद पडत त्याला जाऊन मग त्या त्याला परत ती पडल्या पुढच्या आड्यात त्या सुट्टी मेकरला बैलगाडी मला सांगतो नाही बापू चुकत नाही, तुमचं चुकतोय, तुम्ही व्यवस्थित सावध राहावा.
हा बर
हा बापू बापूचं काम करणार ही सगळ्यांना माहीत झालेलं आहे आता.
बरोबर. पण आता नवीन जाता जाता शेवटचा प्रश्नच घेतो, नवीन मुलांना झेंडा पंच व्हायचे सुरुवात कशी करायची त्यांनी?
हा नाही त्यांनी पण थोडं लक्ष यायचं खाली यायचं, बाबा बापू काय करतोय काय काय नाही, आपलं लक्ष ठेवून आपलं तयार राहावं त्यांनी.
हा हा तुम्ही मार्गदर्शन देणार का नवीन मुलांना?
आणि देणार की आपल्याला काय माझं का मी काय आयुष्याला जाणार आहे का येऊन?
हा
हा मी काय आयुष्याला जाणार आहे का?
तर
आम्ही आमच्या स्वतःच्या पोराला म्हणल्यावर माझ्याबरोबर चल झेंडा का नाही नाही मला तुमचं वेगळं आहे आणि आमचं क्षेत्र वेगळं आहे, म्हणजे असं होतं.
बर म्हणजे मित्रांनो बापूला नवीन पिढी तयार करायची, पण ती बघा कोणी इंटरेस्टेड असेल तर जावा बापूंचा सल्ला घ्या, कारण बापू नंतर झेंडा पंचांची फळी खूप कमी आहे, म्हणजे अगदी एक किंवा दोन असेल, सगळ्या फळी आलेत, युट्यूबर असेल, समालोचक असेल, मालक बी भरपूर झालेत. फक्त जे झेंडा पंच आहे बापू बापून जे आहेत त्या ताकदी त्या ताकदीचे झेंडा पंच आपल्याला जादा पाहिजेत. तर हे
आता बघा मला सात जिल्ह्यात मागणी, कुठल्या मी मुंबईला झेंडा टाकलं, सोलापूरला टाकलं, हा परत सातारा आहे, सांगली आहे, रत्नागिरी आहे, आता आता कुठं आपण चाललोय?
<laughs> होय. कर्जत जामखेड नगर नगर नगर
हा मग आता कुठला कुठला नगर जिल्हा आला, म्हणजे सात जिल्ह्यात मला मागणी आहे. म्हणजे का निस्वार्थीपणा,
वा मित्रांनो या चांगल्या एका शब्दावर मुलाखत संपू. बापू ड्रायव्हिंग करतात, निस्वार्थीपणा पाहिजे बैलगाड्यात, आणि त्यांनी जसं सांगितलं ह्यांच्याकडून बी चुका होतील, पण चुकाचं प्रमाण खूप कमी आहे. तर ज्यांना कोणाला झेंडा शिकायचं असतील त्यांनी बापूंशिवाय कनेक्ट राहावा आणि कशा पद्धतीनं बैलगाडा क्षेत्र चांगलं वाढेल.
आपल्या महाराष्ट्राची परंपरा वाढवावी हीच माझी आपली इच्छा आहे.
चालेल बापू, एवढ्या तुम्ही म्हणजे आपण म्हणू की गाडी चालवता चालवता तुमचं मन व्यक्त केलं त्याबद्दल धन्यवाद. Thank you Bapu.